50 वर्षाचा rohit arya मूळचा पुण्यातील, नागपूरमध्ये शिकले आणि मुंबईत वावरले. त्यांनी सुरुवातीला बँकिंग क्षेत्रात करिअर केलं, पण 2013मध्ये त्यांनी बँकिंगची नोकरी सोडून सोशल एंटरप्रेन्युअर बनण्याचा निर्णय घेतला. त्याची company Apsara media entertainment network ही फिल्म आणि सोशल प्रोजेक्टसाठी ओळखली जाते. रोहित हे यूट्यूबरही होते. त्याच्या चॅनलवर शिक्षण आणि स्वच्छता अभियानावर अनेक व्हिडिओज होते. नागपूरच्या एका शाळेत त्यांनी शिक्षक म्हणूनही काम केलं. 2013च्या ऑक्टोबर महिन्यात त्यांनी lets change project launch केला. हे प्रोजेक्ट मुलांच्या शिक्षण आणि विकासासाठी एक मोठे अभियान होते. यात शॉर्ट फिल्म आणि डॉक्युमेंटरीद्वारे मुलांना स्वच्छता आणि शिक्षणाची शिकवण दिली जाते. ही कल्पना त्याच्या एका शॉर्ट फिल्मवरून प्रेरित झाली होती. या प्रोजेक्ट अंतर्गत रोहित प्रोजेक्ट कन्सल्टंट म्हणून महाराष्ट्र सरकारशी जोडला गेला होता. त्याचा मुख्य फोकस शाळेतील स्वच्छता आणि विद्यार्थी विकासावर होता. मात्र नुकतेच त्याने 18 लोकांना अपहरण करण्याचा प्रयत्न केला व त्याकरता त्याने योग्य नियोजन केले. पोलिसांनी गोळीबार करत त्याचा एन्काउंटर केला. मात्र अनेकांनी यावर टीका केलेली आहे. नेमके प्रकरण आहे काय? हा rohit arya आहे तरी कोण? त्याचा इतिहास काय सांगतो? याविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. Let's change हे rohit arya यांचे मुख्य ध्येय होते. यात मुलांना स्वच्छता आणि शिक्षणाची शिकवण देण्यात येत असे. rohit arya यांनी 2022 मध्ये सरकारकडे प्रकल्प अहवाल सादर करून निधीची मागणी केली. त्यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे होते. त्यांना हे प्रोजेक्ट आवडले. त्यामुळे त्यांनी या प्रोजेक्ट अंतर्गत 2023 मध्ये swatchhta monitor उपक्रम राबवला. हे महाराष्ट्र सरकारच्या माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा मुख्य भाग होता. ही योजना जुलै ते ऑक्टोबर 2023 पर्यंत चालली. यात 64,000 शाळा आणि 49 लाख विद्यार्थ्यांचा सहभाग होता. विद्यार्थी मॉनिटर म्हणून काम करत होते. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाळणे आणि थुंकणे रोखण्यासाठी काम करत होते. rohit arya हे या प्रोजेक्टचे डायरेक्टर होते. फेज 2 साठी एकूण बजेट 30.63 कोटी रुपये होते. यापैकी रोहित यांच्या प्रोजेक्टला swatchhta monitor राबवायला 2 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. हा सरकारी ठराव 25 जानेवारी 2024 रोजी निघाला होता. मात्र रोहित यांनी वेबसाईटद्वारे विद्यार्थ्यांकडून पैसे गोळा केले होते, ज्यावर शिक्षण विभागाने आक्षेप घेतला होता व स्पष्टीकरण मागितले. रोहित यांचा दावा होता की सरकारने त्याची आयडिया चोरली, क्रेडिट दिला आणि नंतर 2 कोटी रुपयाची थकबाकी कायम ठेवली. विभागाचे म्हणणे होते की योग्य प्रक्रिया पूर्ण केली असती तर पैसे मिळाले असते. महाराष्ट्र सरकारने शिक्षण विभागामार्फत rohit arya यांना टेंडर दिले. हे सर्व दीपक केसरकर यांच्या मंत्री काळात घडले. केसरकर यांनी प्रोजेक्टची भेट घेतली, त्यांची प्रशंसा केली आणि 2023 मध्ये lets change स्वच्छता मॉनिटरचे उद्घाटन केले. सरकारने निधी मंजूर केला, ज्यात 2 कोटी रुपयाची तरतूद केली होती. उपक्रम संपूर्णही पैसे न मिळाल्याने वाद सुरू झाला. 2024 मध्ये रोहित यांनी केसरकर यांच्या निवासस्थानासमोर उपोषण केले होते. त्यांनी पुण्यातील शिक्षण विभागासमोरही आंदोलन केले होते, पण सरकारकडून पैसे मिळाले नाहीत. केसरकर यांनी वैयक्तिक सहानुभूती दाखवली होती.
त्यांनी स्वतःकडचे चेक देऊन काही रक्कम रोहितला दिली होती. ही रक्कम स्पष्टपणे सांगितली गेली नाही, पण ती काही रक्कम बऱ्यापैकी चांगली होती. दीपक केसरकर यांचे म्हणणे आहे की मी मंत्री असताना वैयक्तिक मदत केली होती. रोहित यांनी म्हटले की अधिकाऱ्यांनी आयडिया चोरली आणि केसरकर साहेब मदत करू शकले नाहीत. अपहरणादरम्यान रोहित यांनी केसरकर यांच्याशी बोलण्याची मागणी केली होती. मात्र rohit arya यांच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. त्यांनी मुंबई येथील powai येथे 25 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबर पर्यंत 4 दिवसाकरिता RS studio भाड्याने घेतला होता आणि नंतर एक दिवस वाढवला. हे स्टुडिओ मुंबईच्या powai भागातील महावीर क्लासिक बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरवर आहे. रोहित यांनी वेबसिरीज निर्माण करत असल्याचे सांगितलं व त्याचे ऑडिशन घेतले. त्या वेब सिरीजचं नाव मुंबई मिरॅकल ठेवण्यात आलं. त्याने ऑडिशन घेऊन 17 विद्यार्थ्यांची निवड केली होती. त्याकरता त्याने स्टुडिओमध्ये सराव सुरू केला. 25 ऑक्टोबरला ड्राय रन केला होता. पालकांना बोलावून 2 तास सरावही केला होता. मुलं सकाळी 10 वाजता स्टुडिओला जायचे आणि रात्री 8 वाजता बाहेर पडायचे. दुपारी जेवणाची सुट्टी मिळायची. 30 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता 17 मुले, मंगला पाटकर आणि एक दुसरा व्यक्ती स्टुडिओत पोहोचले. अभिनयाचा क्लास आणि काहीचे ऑडिशन घेतले गेले. हा 6वा दिवस होता. मात्र दुपारी 1:30 वाजता जेवणाच्या वेळी स्टुडिओचे दार लावले गेले. काचेच्या भिंतीच्या बंदिस्त रूममध्ये सर्वांना डांबून ठेवण्यात आले. रोहितकडे एअर गन आणि रासायनिक पदार्थ होते, ज्याने मुलांना जाळून मारण्याची धमकी दिली. दुपारी 1:30 वाजता रोहितने सोशल मीडियावर एक थरारक व्हिडिओ जारी केला. त्यात म्हटले, मला काही प्रश्न विचारायचे आहेत. मी आत्महत्या करण्याऐवजी हे प्लॅन केले. माझ्या साध्या मागण्या आहेत. मला काही लोकांशी बोलायचे आहे आणि प्रश्नाची उत्तरे हवी आहेत. मी दहशतवादी नाही, पैशाची मागणी नाही. बोलणे झाल्यावर मी स्वतः बाहेर येईन. त्याने उपोषणाचा उल्लेखही केला होता. व्हिडिओ 2 कोटी थकबाकीचा अप्रत्यक्ष उल्लेख केला होता. दुपारी 1:45 वाजले तरी मुले घरी आले नाहीत. घाबरलेल्या पालकांनी powai पोलिसांना कॉल केला. पोलिसांनी तात्काळ धाव घेतली व स्टुडिओ बाहेर लोकांनी गर्दी केली. काचेतून मुलं हात दाखवत मदत मागताना दिसलं गेलं. मंगला पाटकर या आपल्या नातवासोबत गेले होते. कैदेत असताना मंगलाताईंनी मुलांना घाबरू नये म्हणून गोष्टी सांगितल्या, गाणी ऐकवली आणि पोलिसांना मदतही केली. पोलिसांनी मंगलाताईशी संपर्क साधला आणि पोलिसांना सांगितले, मुले माझ्याकडे सुरक्षित आहेत. पोलिसांनी दुपारी 4:30 वाजता रोहितशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. तो बोलण्यास तयार नव्हता. मात्र पोलिसांनी बाथरूमच्या खिडकीतून पाईपच्या माध्यमातून आत घुसले. फक्त 35 मिनिटात मुलांची सुरक्षित सुटका झाली. सुटकेनंतर रोहितने पोलिसावर हल्ला केला. एअरगनने गोळीबार आणि केमिकलचा वापर केला गेला. प्रत्युत्तर देताना पोलिसांनी गोळीबार केला. रोहितच्या छातीला गोळी लागली. नंतर त्याला जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण त्याचा मृत्यू झाला. रोहित आर्याचा मुख्य उद्देश 2 कोटी रुपयाची थकबाकी मिळवणे होता.
क्रेडिट मिळवणे आणि ओळख मिळवणे हा मुख्य होता. तो नैराश्यात होता. त्याचे म्हणणं होते की सरकारने माझी आयडिया चोरली. हे ड्रामा अटेन्शन मिळवण्यासाठी सुरू केलं, पण ते रिअल ठरलं. कुटुंबाने सांगितले की रोहितला मानसिक त्रास होता. तपास आता क्राईम ब्रँचकडे गेलाय. आता रोहितच्या प्रोजेक्टची पूर्ण आर्थिक तपासणी केली जाईल. या घटनेविषयी आपले मत कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.